नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळची वेळ आहे आणि सकाळच्या नाश्त्याची आणि दुपारच्या जेवणाची आता मी इथे सोबतच तयारी करून घेणार आहे. तर दुपारच्या जेवणामध्ये मी बनवणार होते तुरीची रस्सा भाजी. तर म्हटलं पटकन तूर सुरुवातीला बॉईल करून घेते. जशी मी तूर बॉईल करते किंवा कोणतेही कडधान्य बॉईल करते त्यावेळेस थोडंसं साईडला रामसाठी काढून ठेवते आणि रामला कडधान्य खूप जास्त आवडतात, जे की मी बॉईल वगैरे करते आणि त्यावरती थोडंसं मीठ वगैरे स्प्रिंकल करून दिलं तर तो छान प्रकारे खातो. तर बॉईल झालेच होते, तर थोडे त्याचा नाश्त्यामध्ये मी त्याला थोडेसे आता तूर दिले आणि त्याच्या जेवणाची देखील लगोपाठच तयारी करून घेईल, जेणेकरून की मला सोपं जाईल. तर त्याच्यासाठी बनवणार होते मी आज खीर आणि सोबतच आमच्यासाठी बनवणार होते डोसा. तर डोस्याचं जे काही पीठ वगैरे आहे ते सुरुवातीला रात्रीच मी फर्मेंट वगैरे करून ठेवलेलं, जेणेकरून की म्हणलं सकाळी उठल्यानंतर पटकन होईल. तर सकाळी उठल्या उठल्या येथे चटणी बनवून घेतली. तर पीनट आणि खोबऱ्याची चटणी मी मिक्स म्हणजे दोन्ही सेम सेम क्वांटिटीमध्ये घेऊन येथे पीनट आणि खोबऱ्याची चटणी आपली बनवून घेतली. तर सोबतच बटाट्याचं भरीत देखील बनवलं होतं, पण अगदी थोडंसंच बनवलं होतं, जेणेकरून की मला दुपारी जेव्हा यांना टिफिन देता येईल त्यावेळेस भरीत आणि सोबत डोसा काही मला असं देता येईल आणि स्वीटमध्ये कोणता तरी एक पदार्थ, तर असं कॉम्बिनेशन ठेवलं होतंच. आणि तर चला आजचा सकाळचा नाश्ता तर करून घेतो, सोबतच चहा वगैरे तर असतोच नेहमीप्रमाणे. आणि खूपदा व्हिडिओमध्ये मी डोसा वगैरे कसं बनवायचं किंवा डोशासाठी लागणारं पीठ कसं फर्मेंट करायचं याची प्रोसेस अनेकदा दाखवली आहे. त्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये मी जास्त काही दाखवणार नाही, फक्त थोडेसे जे काही ग्लिम्स आहे ब्रेकफास्टचे ते म्हटलं थोडंसं ॲड करा म्हणून मी व्हिडिओ क्लिप शूट केलेल्या. तर चला आम्ही देखील घेतो नाश्ता करून आणि तुम्हीसुद्धा या. तर नेहमीच मी घरामध्ये एक स्वीट पदार्थ बनवून ठेवते, जेणेकरून की काही स्वीट वगैरे खाण्याची क्रेविंग झाली तर बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं तर नेहमीच हेल्दी असतं. तर आज बनवणार होते मी मैसूर पाक, तर म्हटलं तुमच्याबरोबर सुद्धा रेसिपी शेअर करूया आणि घरी असलेल्या अगदी मोजक्या साहित्यामध्येच ही रेसिपी होऊन जाते. तर चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला एका कढईमध्ये मी इथे 1 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 2 वाटी मी साखर टाकणार आहे. तर सुरुवातीला आपण येथे शुगर सिरप बनवून घेऊया, जेणेकरून की पुढची प्रोसेस करायला आपल्याला इझिली होऊन जाईल. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे 2 वाट्या बेसन पीठ, जे की डाळीचं पीठ असतं ते तर तुम्ही घरगुती देखील वापरू शकता, म्हणजे घरी आपण जे बेसन पीठ बनवतो ते, किंवा तुम्ही विकतचं देखील वापरू शकता. तर येथे मी आता सम्राट ब्रँडचं जे काही बेसन पीठ आहे ते यूज करणार आहे. तर बेसन पीठ घेताना तुम्ही नेहमी चाळून घ्या या प्रोसेसमध्ये, कारण की मी येथे चाळून घेतलं नव्हतं आणि ज्यावेळेस मी शुगर सिरपमध्ये ॲड केलं त्यावेळेस गिठुळ्या होतो त्या पुढं तर तुम्हाला दिसेलच. तर सुरुवातीला हेच सांगेल मी, म्हणजे अगदी महत्त्वाची टीप म्हणू शकता की ज्यावेळेस तुम्ही 2 वाट्या बेसन पीठ घेणार आहात त्यावेळेस अगदी चाळून घ्या.
त्यासोबतच आपल्याला लागणार आहे 2 वाट्या तेल. जे तुम्ही खाण्यामध्ये तेल वापरता ते तुम्ही इथे यूज करू शकता, म्हणजे किंवा 1 वाटी डालडा आणि 1 वाटी तेल असं देखील यूज करू शकता, किंवा या व्यतिरिक्त तुम्ही 1 वाटी साजूक तूप आणि 1 वाटी तेल असं देखील कॉम्बिनेशन किंवा रेशो ठेवू शकता. पण मी आता इथे दोन्ही वाट्या जे आहे ते जे आपलं खाण्यामध्ये रेग्युलर तेल यूज करतो तर ते घेतलेलं आहे. आणि सोबतच आता ज्यामध्ये आपण बॅटर बनवल्यानंतर ॲड करणार आहोत त्यासाठी मी इथे जो काही मोल्ड आहे किंवा माझ्याकडे जे कॅसरॉलचं भांडं आहे त्याला थोडंसं ऑइल करून ग्रीस करून ठेवलेलं आहे. मॅन्डेटरी नाही, तुम्हाला वाटलं तर तुम्ही ग्रीस करू शकता, अदरवाईज तुम्ही स्किप देखील करू शकता. पण मी फर्स्ट टाईम रेसिपी बनवत होते त्यासाठी मी सर्व प्रिकॉशन सोबत घेऊनच हे सर्व बनवणार होते. तर सुरुवातीला ते शुगर सिरप बनवून झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आधी मी तुम्हाला दाखवलं की एक तारीचा पाक झालेला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण हळूहळू असं बेसन पीठ ॲड करत जायचं आहे. एकदमच सर्व ॲड करू नका, नाहीतर सर्वच गिठोळ्या होऊन बसतील. सुरुवातीला थोडं थोडं करून बेसन पीठ ॲड करा. तर पहा इथे मी चाळून घेतलं नव्हतं बेसन पीठ आणि ज्यावेळेस मी त्या शुगर सिरपमध्ये ते बेसन पीठ ॲड करत आहे त्यावेळेस कशा गिठोळ्या होत आहे. तर सुरुवातीला तुम्ही मी सांगितलं की बेसन पीठ जे आहे ते घेताना चाळून घ्या, जेणेकरून की गिठोळ्या होणार नाहीत. तर एनिवेज इथे पाहू शकता तुम्ही पूर्ण बेसन पीठ टाकून झालेलं आहे आणि कंटिन्युअसली तुम्हाला स्टर करत राहायचं आहे, जेणेकरून की एकसारखं स्मूथ बॅटर रेडी होईल. त्यानंतर बेसन पीठ त्यामध्ये विरघळल्यानंतर मी आता इथे 1 चमचाला थोडासा कमी असा बेकिंग पावडर घेतलेला आहे. तर बेकिंग पावडर तुम्ही नक्की ॲड करा, जेणेकरून की आपला जो काही मैसूर पाक आहे त्याला एकदम छान अशी जाळी येईल. मी तुम्हाला पुढे दाखवेलच की बेकिंग पावडर ॲड केल्यानंतर किती छान जाळी आलेली आहे मैसूर पाकला. आणि त्यानंतर थोडासा कलर इन्हॅन्स करण्यासाठी मी इथे येलो फूड कलर यूज केलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. तर आता लो फ्लेमवरती आपल्याला हे सर्व स्टर करत राहायचं आहे आणि स्टर करण्याची प्रोसेस तुम्हाला कंटिन्युअसली करायची आहे. तर जे काही मेजरमेंट आहे ते जर तुम्ही परफेक्ट घेतले तर तुमची रेसिपी जी आहे ती एकदम छान होईल. तर पाहू शकता तुम्ही एकदमच छान बेसन पीठ त्या शुगर सिरपमध्ये मिक्स झालेलं आहे. यूट्यूबमध्ये शॉर्ट्स पाहत असतानाच अचानक मला ही रेसिपी भेटली आणि म्हटलं ट्राय करून पाहूयात. तर फर्स्ट टाईमच मी बनवत होते पण रिझल्ट एकदम उत्तम आला. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करू शकता. तर आता इथे पाहू शकता तुम्ही अगदी छान बेसन पीठ वगैरे शुगर सिरपमध्ये एकदम मिक्स झालेलं आहे. तर ह्या स्टेजला आपण जे 2 वाट्या तेल घेतलं होतं ते एकदम मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि ते गरम तेल आता मी यामध्ये थोडं थोडं करून ॲड करणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की जसं मी ऑइल ॲड करत आहे तसं थोडेसे बुडबुडे निघाल्यासारखे दिसत आहे. तर गरम अगदी हॉट ऑइलच तुम्ही यामध्ये ओतायचं आहे, जेणेकरून की जे काही बेसन पिठामध्ये कच्चापण किंवा थोडंसं रॉ स्मेल राहतो तो निघून जाईल. तर आता उरलेलं जे काही ऑइल आहे ते मी आता सर्व यामध्ये ॲड करून देईल. ॲड केल्यानंतर थोड्या वेळातच आपल्याला स्टर करायचा आहे आणि जो आपण मोल्ड ग्रीस करून ठेवलेला आहे ऑलरेडी त्यामध्ये हे सर्व आपल्याला ॲड करायचं आहे. तर ॲड केल्यानंतर अगदी 5च मिनटं फक्त सेट होण्यासाठी लागतात. लगेच हे जे काही वडी आहे म्हणजे मैसूर पाकची ती अगदी रेडीच होऊन जाते.
तर पहा, थोड्या वेळानंतर असा घट्टपणा येतो आणि तेल एकदम सेपरेट व्हायला लागतं. त्या स्टेजला आपलं जे काही बॅटर आहे मैसूर पाकचं ते रेडी झालेलं आहे. तर आता हे सर्व जे मिश्रण आहे ते मोल्डमध्ये ॲड करून घेते आणि 5 मिनिटामध्ये लगेच हे बॅटर रेडी होऊन जातं. त्यावेळेसच तुम्ही सर्व जे काही मैसूर पाकला आपल्याला वड्या वगैरे पाडायच्या आहेत त्यावेळेसच ते करून घ्या. तर ती जी काही क्लिप आहे ती माझ्याकडून मिस झालेली आहे. ज्यावेळेस तुमचं 5 मिनिटानंतर तुम्ही बॅटर मोल्डमध्ये ॲड करताल त्यावेळेसच नाईफच्या किंवा कशाच्याही साहाय्याने तुम्ही त्याला मार्किंग करून घ्या. म्हणजे आपण जसं स्क्वेअर कट करतो तसं त्या पद्धतीने त्याला स्क्वेअर करून घ्या. तर आता मी तुम्हाला दाखवतेच की हे पाहू शकता तुम्ही, येथे मी स्क्वेअर करून घेतलेलं आहे. तर ही जी आधीची क्लिप आहे ती माझ्याकडून मिस झालेली, तर तुम्हाला डायरेक्ट आता वड्या काढतानाच मी तुम्हाला दाखवते. तर पहा, एकदम स्मूथ अशा वड्या रेडी झाल्या आहेत आणि रामला देखील खूप आवडला आणि रिसेंटली राम खूप स्वीट खायला लागलेला आहे आणि त्याला खूप जास्त आवडतं. तरी मी कधी कधी अवॉइड करते, पण डेली एकदा तरी थोडंसं त्याला देते, जेणेकरून की त्याला देखील स्वीट खाण्याची जास्त क्रेविंग होणार नाही आणि बाहेरचे चॉकलेट्स, कॅडबरी वगैरे जे असेल ते अवॉइड करता येईल. तर पहा, एकदम छान कलर देखील आलेला आहे आणि बेकिंग पावडर टाकल्यानंतर एकदम जाळीसुद्धा दिसत आहे. अगदी हलवाई स्टाईल झाले होते, तुम्ही नक्की ट्राय करा. तर हा जो एक पदार्थ आहे तो मी एक माझ्या कुकिंगमध्ये ॲडिशनल ॲड केलेला आहे, जेणेकरून की स्वीटमध्ये मला हा देखील बनवता येईल. नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळची वेळ आणि सर्वांना सर्वप्रथम गुड मॉर्निंग. आणि सकाळचे 10:30 वाजले आणि आत्ता मी निघाले क्लाससाठी. तर सुरुवातीच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जे काही फ्री ऑफ कॉस्टमध्ये फॅशन डिझायनिंगचे क्लास होणार आहेत ते क्लास मी जॉईन केलेले आहे आणि त्याचा आज फर्स्ट डे आहे. तर पाहूयात कसं होतं आहे काय. तर जे काही होतं ते थोडंसं मी व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करेलच. तर जे काही त्यांनी मटेरियल थोडंसं सांगितलं होतं ते मी ह्या बॅगमध्ये ऑलरेडी पॅक करून घेतलेलं आहे. म्हणजे बॉबिन, बॉबिन केस त्या रिलेटेडच थोड्याफार सीझर वगैरे त्या वस्तू आणि नोटबुक. आणि रामला मी घरीच ठेवून जाणार आहे, कारण हे असणार आहे थोडा वेळ, तर हे सांभाळतील त्याला. आणि 2 तासासाठी मी जाणार आहे. 2 तास म्हटले तरी 2 ते 2.5 तास हार्डली जातीलच, कारण जाण्या येण्यामध्ये थोडा काही वेळ जाईल. आणि ऑलरेडी रामचं सर्व खाण्याची ज्या वस्तू वगैरे आहेत त्या मी बनवून ठेवलेल्या आहेत आणि स्नॅकमध्ये थोडेसे फ्रुट्स वगैरे पण काढून ठेवलेत. तर चला, कसा होतो आजचा दिवस ते तर मी तुमच्याबरोबर शेअर करेल आणि आजच्या दिवसाचं रुटीन कसं होते ते सुद्धा तुम्हाला थोडंफार दाखवेल. तर फर्स्ट डेला आज क्लासमध्ये स्कर्ट कसं स्टिच करायचं किंवा कटिंग कशी करायची, पेपर कटिंग कशी करायची या रिलेटेडच सर्व इन्फॉर्मेशन दिली. आणि त्यानंतर डायग्रॅम वगैरे बोर्डवरती ते सर्व ॲज it is आम्ही नोटबुकमध्ये कॉपीराईट जसं आपण करतो तसं केलं. आणि त्यानंतर पेपर कटिंग झाल्यानंतर लगेचच फॅब्रिकवरती वगैरे कट करण्यासाठी घेतलं. आणि रामला फर्स्ट डेला मी घेऊन आले नव्हते, त्यामुळे मला खूप जास्त इझी झालं, कारण की ह्या वेळेस जो आहे तो रामचं झोपण्याची वेळ असते. आणि घरी मी यांना कॉल करून वगैरे विचारलं तर आत्ता ह्या वेळेस ऑलमोस्ट राम झोपलेलाच होता आणि खूप जास्त सोपं झालं. तर रामला घेऊन जाणं खूप जास्त डिफिकल्ट आहे. पुढे व्हिडिओमध्ये वगैरे मी तुम्हाला सांगेलच की त्याला मी घेऊन गेल्यानंतर कसं वगैरे रिॲक्ट करतो. तर खूप साऱ्या जे काही लेडीज आहेत त्या मुलांना घेऊन येतात, पण माहीत नाही राम खूप जास्त त्रास देतो आणि बाकीचे जे मुलं आहे ते आतमध्ये छान खेळतात. राम जो आहे तो सारखा रस्त्याकडे धाव घेतो, कारण की शॉप वगैरे जवळ आहे. तर असो, इथे फॅब्रिकवरती सर्व कट वगैरे करून झालेलं आहे आणि त्यानंतर मॅडमने थोडंसं स्टिच वगैरे करून दाखवले की कशा प्रकारे स्टिच वगैरे करायचं आहे. आणि त्यानंतर जसं आपल्याला होमवर्क वगैरे भेटतो घरी करण्यासाठी, असाइनमेंट वगैरे, त्या पद्धतीनेच आम्हाला घरी करण्यासाठी दिलेलं. तर मी कसं केलं हे मी तुम्हाला लास्टला क्लिपमध्ये दाखवते की कशा प्रकारे मी स्कर्ट वगैरे स्टिच केलेलं. सुरुवातीला सर्व जे काय आहे, जसं आपण फोल्डरला स्टिच करतो त्या प्रकारेच मी स्मॉल स्मॉल करून घेणार आहे, जेणेकरून की नंतर मला सोपं जाईल. कधी आपल्याला शिवायची वेळ वगैरे आली तर ते पाहून आपल्याला पाहता येईल. तर हे जे काही सॅम्पल होते ते मॅडमनी त्यांच्या क्लासमध्ये बनवलेले सुरुवातीला, तर तेच इथे दाखवत होते. क्लासवरून रिटर्न आल्यानंतर लगेचच मी माझ्या नोट्स राईट करण्यासाठी घेतली, कारण जी माझी सुरुवातीची नोटबुक आहे ती माझी म्हणजे डेलीचं जे काही वर्कआउट वगैरे असेल किंवा टू do list असेल ती त्यामध्ये मी राईट करत असते. तर एक नवीन नोटबुक मी घेऊन आले क्लाससाठी, जेणेकरून की मला कंबाईन म्हणजे सर्व नोट्स मला एकत्र ठेवता येईल त्यासाठी. आणि जे काही कॉपीराईट मी सुरुवातीला या नोटबुकमध्ये केलं होतं तर ते सर्व ॲज it is मी इथे लिहून काढेल, जेणेकरून की मला सर्व कलेक्टिव्हली मटेरियल एकाच ठिकाणी भेटेल. तर चला, आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ देखील पाहायला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि शेजारीच असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून की मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल आणि लगेच तो जाऊन तुम्हाला एन्जॉय देखील करता येईल. तर चला, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.